नमस्कार मित्रांनो, कमळी बावीस सप्टेंबर भागामध्ये गौरी आणि तिच्या मुलीला शोधण्यासाठी कामिनी जीवाचं रान करते आणि शेवटी तिला पत्ता मिळतो. त्याच वेळेस गौरी ठरवते की राजनसमोर जायचं, कारण राजन तो जायला प्रार्थना करत असतो की मी गौरी आणि माझ्या मुलीची सगळी जबाबदारी घेईल. हे सगळं गौरी चोरून ऐकत असते आणि मनात म्हणते, राजन माझ्या आणि माझ्या मुलीची जबाबदारी घ्यायला तयार आहे, आता मी समोर जायला काहीच हरकत नाही. कमळीची मदत करण्यासाठी इकडे ऋषी खूप प्रयत्न करतो. साहेबा आणि राधिकाला सांगून तो बाहेर पडतो, पण तेवढ्यात हॉस्पिटलला नयनतारा येते आणि ऋषीनं बघून खूप गोंधळ घालते. घाबरून राधिका पण ऋषीला कॉल करते, पण ती काही सांगणार तेवढ्यात ऋषी फोन बंद करतो. तेव्हा राधिका बोलते, हा मुलगा पण ना काही पूर्ण ऐकूनच घेत नाही. पण ऋषी मनात म्हणतो, ज्या अर्थी वहिनीचा फोन आला त्या अर्थी नक्कीच काहीतरी गडबड आहे. तो आता पटकन जातो. नयनतारा म्हणते, ऋषी अरे कुठे गेला होतास? हे सगळं घडल्यामुळे ऋषीला काय करावं तेच कळत नाही. इकडे कमळीने सांगितल्याप्रमाणे तिची टीम हॉस्टेलमध्ये प्रॅक्टिस करायला लागते. हे काय अनिकाला माहीत नसतं. त्यांची प्रॅक्टिस होऊ दिली नाही म्हणून ती खूप खुश असते. गौरी आता राजनसमोर जायचं ठरवते आणि खरंचच जात असते. राजन मात्र देवीला कळकळून प्रार्थना करत असतो. आता गौरी जाते आणि राजनच्या खांद्यावर हात ठेवण्यासाठी हात पुढे करते, पण तिची काही हिंमत होत नसते. ती हात मागे घेते आणि एकदम बाजूला बघते, तर तिथे गुंडांसोबत कामिनी आलेली असते. एकदम कामिनीला समोर बघून गौरीचे होशच उडतात. ती डोळे मोठे करून बघत असते. राजन मागे बघतो आणि म्हणतो, गौरी. आता पुढील भागात काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.